बल्लारपूर नगर परिषदेच्या उपाध्यक्षपदी देवेंद्र आर्य यांची बिनविरोध निवड. बल्लारपूर सोट प्रतिनिधी. बल्लारपूर नगर परिषदेच्या उपाध्यक्षपदी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते देवेंद्र आर्य यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. गुरुवारी राजे बल्लाळशाह नाट्यगृहात पार पडलेल्या विशेष सभेत उपाध्यक्षपदासाठी कोणतेही विरोधी नामांकन दाखल न झाल्याने त्यांची निवड सर्वसंमतीने घोषित करण्यात आली. अलीकडेच झालेल्या नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाने नगर अध्यक्षपदासह जागांवर विजय मिळवत स्पष्ट बहुमत प्राप्त केले आहे. सध्याच्या नगर परिषदेत भाजपचे तेखारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट 115, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि तन्वा अपक्ष नगरसेवक असे संख्याबळ आहे. उल्लेखनीय म्हणजे डिसेंबर रोजी नगराध्यक्ष डॉ. अलका अनिल वाढी यांनी पदभार स्वीकारल्यानंतर काँग्रेसकडून अब्दुल करीम शेख यांची गटनेतेपदी निवड करण्यात आली होती. त्यानंतर गुरुवारी झालेल्या बैठकीत माजी शहर अध्यक्ष देवेंद्र आर्य यांच्यावर उपाध्यक्षपदाची जबाबदारी सोपविण्यात आली. याच बैठकीत नगर परिषदेच्या चार स्वीकृत सदस्यांचीही निवड करण्यात आली. काँग्रेसकडून डॉ. सुनील कुलदिवार व भास्कर माकोडे, भाजपकडून माजी नगराध्यक्ष व जिल्हाध्यक्ष हरीश शर्मा, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून घनश्याम मूलचंदानी यांची स्वीकृत सदस्य म्हणून निवड करण्यात आली. काँग्रेसचे नरेश मुंदडा व नासिर खान यांनी नामांकन दाखल केले होते. मात्र नासिर खान यांचे नामांकन बाद ठरविण्यात आले. या विशेष सभेचे पीठासीन अधिकारी म्हणून नगराध्यक्ष डॉक्टर अलका अनिल वाढी यांनी काम पाहिले. बैठकीस उपमुख्याधिकारी संगीता उमरे, नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी तसेच सर्व नवनिर्वाचित नगरसेवक उपस्थित होते. उपाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर देवेंद्र आर्य यांनी खासदार प्रतिभाताई धानोरकर, आमदार विजय वडेट्टीवार, काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुभाष धोटे, नगराध्यक्ष डॉक्टर अलका वाढी, प्रभारी शहर अध्यक्ष अब्दुल करीम शेख तसेच सर्व नगरसेवकांचे आभार मानले. बल्लारपूर शहराचा सर्वांगीण विकास, स्वच्छता, मूलभूत सुविधा आणि नागरिकांचा या समस्या सोडविण्यास प्राधान्य देणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. अशाच ताज्या, विश्वासार्ह आणि सविस्तर बातम्यांसाठी वैनगंगा न्यूज लाईव्ह नेटवर्क यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. वैनगंगा न्यूज लाईव्ह नेटवर्क, सत्य बातमी जनतेसाठी.